श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी राणी तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या चॅनलवर स्वागत करते. महाराष्ट्रातील उच्च दर्जाचे स्वामी सेवा केंद्र औरंगपूर या ठिकाणी माननीय श्री संजय तळोले सर आपल्या बत्तीस वर्षाच्या स्वामी अनुभवातून विनामूल्य सेवेकरांच्या समस्या सोडवतात. तरी कुणाला काही समस्या असेल तर एक वेळ स्वामी सेवा केंद्र औरंगपूर या ठिकाणी भेट द्या. मी आज आपणाला आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तोडगे सांगणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हम ई शरे श्री लक्ष्मी नरसिंहाय नम हा मंत्र नित्य एक माळ किंवा अकरा माळी मनोभावे जपावा. एक कवडी त्यात पारा घालून मेणाने कवडीचे मुख बंद करून गावातील देवीचे पायास शुक्रवारी लावून कवडी नित्य कुंकवासोबत ठेवावी अथवा देवघरात ठेवून मनोभावे नमस्कार करून आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करावी. प्रत्येक गुढीपाडव्याला सकाळी पांढरा कापड हळदीने पिवळा करून त्यात एक मूठ गहू, एक मूठ नागकेशर, एक मूठ मी तांब्याच्या पादुका, गाणगापूरचे अष्टगंध, गाणगापूरचे न मिळाल्यास साधे चांगले अष्टगंध घेऊन त्यावर पंधरा मिनिटे ओम द्रा चिरंजीविने नमः मंत्र घेऊन ते वापरणे. एक कवडी, सापाची कात, एक रुपयाचे नाणे, वडाच्या झाडाची मुळी या वस्तू बांधून पुरचुंडी देवघरात पाटावर ठेवून तिची मनोभावे पूजा करावी. अगरबत्ती दाखवावी. मनोभावे प्रार्थना करून ती घरात स्लॅबला अथवा आढ्यास उंचावर बांधावी. प्रत्येक गुढीपाडव्यास जुनी पुरचुंडी काढून नवीन बांधावी. हा तोडगा एखाद्या बुधवारी केल्यासही चालतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. आपण जर स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.